बंदला सहकार्य करा. सुटला.
सुटला.
हिंद केसरी वर्गीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान, पहिला सेमी सुटला.
दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला पहिला सेमी बोलतोय आणि ज्या दुसरा सेमी बोलतोय आणि दुसऱ्या सेमीमध्ये नऊ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला? अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाले. शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारली?
आड्याल होता प्रभू आणि पाखरे आणि पड्याल होता सुंदर आणि शाहीर. कोण झालं फायनलला पात्र?
बैल पळाली,
पंचांना विनंती आहे, स्क्रीनचा आधार घेऊन निर्णय घ्यायचा आहे आणि एका माणसाने हातवर करा. स्क्रीनचा आधार घ्या
बैल पळाली.
आणि एका पंचाने हातवर करायचा आहे. स्लो मोशन मध्ये घ्या, स्लो मोशन मध्ये घ्या, तिथं पलीकडे स्लो मोशन मध्ये घ्या.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक दोनचा निकाल. सेमी एक मागे ठेवलाय. सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक चार व धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या शाकीर दाद्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरली. शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी, शौर्य दौलत गोयकर पाटील लोणंद यांचा या ठिकाणी प्रभू पाला आणि त्याच्या जोडीला पाखऱ्या पाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली शाकीर ड्रायव्हरनं. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.